खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा ते जळगाव मार्गावरील रेल्वे फाटकावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असलेला उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग प्रकल्प अखेर मार्गी लागला आहे चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयामार्फत या प्रकल्पासाठी निविदा टेंडर जाहीर करण्यात आले आहे या प्रकल्पासाठी अनेक वर्षांपासून आमदार चैनसुख संचे सातत्याने पाठपुरावा करीत होते या मार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला असून या पार्श्वभूमीवर आमदार संचिती यांनी वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधले मात्र तत्कालीन काँग्रेस सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकल्प दीर्घकाळ प्रलंबित राहिला दोन साली नितीन गडकरी यांनी भारताचे रस्ते विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर या प्रकल्पाला नवीन गती मिळाली अखेर त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळून उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होणार आहे आपल्या नांदुरा आणि जळगाव कडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे फाटक क्रमांक वीस याच्या अडचणीमुळे अनेक तासन तास आपल्याला प्रवास करताना थांबावं लागत होतं अनेक वाहनं थांबल्यामुळे प्रवाशांची कोंडी या ठिकाणी व्हायची रेल्वे फाटकजवळ एखादी ॲम्बुलन्स असेल तर तिला तासनतास जाता येत नव्हतं हा एक गहन प्रश्न आपल्या मलकापूर नांदुरा विधानसभा क्षेत्रातला असल्यामुळे याचा पाठपुरावा अनेक वर्षापासून आपण करत आलो परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हे काँग्रेसचं सरकार असल्यामुळे आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही पण दोन हजार चौदामध्ये भारताचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये आदरणीय नितीनजी गडकरी हे रस्ते विकास मंत्री झाले आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या प्रयत्नामुळे खास करून हा प्रश्न कायमचा सोडवण्याचा काम आपल्या पाठपुराव्यामुळे झाला आज मला सांगताना आनंद होतो माझ्याकडे दोन हजार चौदाचेही सर्व पत्र पत्राचार पत्रा आहे त्यानंतरच्या कालखंडामध्ये वेळोवेळी नितीनजी गडकरी त्यांच्या कार्यालयामार्फत मिळालेले उत्तरसुद्धा आहेत पण आज हा दैवयोग या ठिकाणी घडून आणला ते जेव्हा महारेलने हा रस् आपला उड्डाणपूल आणि मार्ग हे दोन्ही करण्याकरता असमर्थता दर्शवली त्यावेळेस राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकाम विभागाने हा प्रकल्प हाती घेतला आणि गडकरीजींनी हा हे काम झालंच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरल्यामुळे हा निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आज यामुळे आपला हा उड्डाण पुलाचा प्रश्न आणि भुयारीचा मार्ग हा मोकळा झाला आणि यामुळे आता रस्त्याची कोणती कोंडी होणार नाही आणि आपल्या नागरिकांना होत असलेली गैरसोय ही दूर होईल आणि रुग्ण असो सामान्य व्यापारी असो सामान्य शेतकरी असो यांच्या सर्वांना यामुळे सुटका मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो पुनश एकदा मी सर्व पत्रकार बांधवांचं आणि तसंच माननीय गडकरीजी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पहा निर्भय स्वराज्य